जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. जुन्नरमध्ये कांदा आवक एक हजार पाचशे एकतीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे सहाशे ते सहाशे एकवीस रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर कांदे पाचशे तीस ते सहाशे रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे दोनशे ते चारशे रुपये, बदले कांदे एकशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा आवक दोनशे शेहेचाळीस पिशवी, बटाट्याला बाजारभाव दोनशे पन्नास ते तीनशे दहा या दरम्यान राहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.